लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
विटा नगर परिषदतर्फे वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात आणि अनिल भाऊ बाबर युवा मंचातर्फे भाऊंच्या स्मरणार्थ बेंच देण्यासंदर्भात आज आपल्या मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानमध्ये हा कार्यक्रम संपन्न झालेला. झाडे लावणं हा विषय फार मोठा नाही आहे, पण तो जगवणे झाडं आणि आपली सृष्टी वाचवणं ह्यासाठी जे करता येईल ते आपल्या सर्व मुस्लिम समाजाने, इथल्या सर्व लोकांनी करावं अशी मी विनंती करतो. आपल्या मुस्लिम समाजाच्या दृष्टीनं ज्या काही आपल्या अपेक्षा असतील त्या आम्ही कुटुंबीय किंवा आम्ही कायम बाबर कुटुंबीय कायम करत आलो आहे. इथून पुढे जे तुम्ही सांगाल ते करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
विटा येथील फुलेनगर येथे मुस्लिम समाजाचे नवीन कब्रस्तानमध्ये झाडे लावणे व स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या सन्मार्थ लोकप्रिय आमदार सुहास भैया बाबर यांच्यातर्फे बसण्यासाठी बाकडी देण्यात आली होती. त्याचे लोकार्पण सोहळा करण्यासाठी नगरसेवक अमोल दादा बाबर व धर्मेश भैया पाटील, भालचंद्र भैया कांबळे, जॅक भाई सपकाळ, पप्पू दाजी, पंडित भाई, अतुल कांबळे, फिरोज भाई शेख यांनी उपस्थिती दर्शवली. हा कार्यक्रम असलम मुल्ला, अय्याज मुल्ला, फिरोज शिकलगार, अल्ताफ मुल्ला, आजम मुल्ला, एडवोकेट बागवान यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने विट्यातील सर्व मुस्लिम उपस्थित होते. बोलताना धर्मेश भैया पाटील म्हणाले,
शहरातील मुस्लिम कब्रस्तान या ठिकाणी अनिल भाऊंच्या स्मरणार्थ अनिल भाऊ युवा मंच आणि आमचे मुस्लिम बांधवांनी जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला, अतिशय चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. ते ज्यामुळं इथला जो भाग आहे हा सुशोभीकरण होणार आहे आणि आमच्या नेत्यांनी कायम मुस्लिम समाजाच्या पाठीमागे राहण्याची, त्यांच्या सामाजिक जी काय त्यांच्या गरजा आहेत त्या पूर्ण करायची भूमिका ठेवलेली आहे. आणि त्या भूमिकेतील एक पुढचं पाऊल असं की त्यांनी इथं मागच्याच आठवड्यात इथं हायमाक्स पोलबद्दल जी मागणी केली होती जनता दरबारामध्ये, ती आमच्या नेत्यांनी एक महिन्याच्या आत पूर्ण केली. इथून पुढं ज्या ज्यावेळी मुस्लिम समाजाला काय लागेल त्या त्यावेळेला आमचे नेते आमदार सुहासभैया बाबर आणि अमोलदादा बाबर हे सगळ्याच्या पुढं जाऊन काम करतील, त्यांच्या सर्व इच्छाकांक्षा पूर्ण करतील. आणि आज जो हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आणि त्यांनी जे कार्य केलंय याला मी मनापासून धन्यवाद मानतो.
आपल्या विटानगर पालिकेच्या हद्दीमधील आपल्या सर्व मुस्लिम बांधवांच्या कब्रस्तान या ठिकाणी जागेमध्ये आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम माननीय अमोलदादा बाबर हे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. त्यामुळे येथे सर्व मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव एक विटानगरीमध्ये चांगल्या प्रकारचं भावबंधाचं नातं आहे. त्या अनुषंगानं इथं कब्रस्तानमध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या त्या पूर्णत्वाकडे नेण्यासाठी आमचे नेते आदरणीय माननीय अमोलदादा आणि सुहास भैया यांच्या वतीनं सर्व मुस्लिम समाजाच्या मागण्या पूर्णत्वाकडे नेण्यास समर्थ आहेत. आजपर्यंत पूर्ण करण्याचा त्यांनी मानस केलेला आहे.
सर्व शिवसैनिकाच्या वतीनं आम्ही मुस्लिम समाजाच्या माध्यमातून एक आभार व्यक्त करतो.
आज आमच्या फुलेनगर नवीन कब्रस्तानमध्ये वृक्षारोपण व लोकांना बसण्याची सोय नव्हती, ती सोय बाकडे स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या स्मरणात आमचे लोकप्रिय आमदार सुहासभैया बाबर व अमोलदादा बाबर यांनी ती लोकांना सोय व्हावी म्हणून बाकडी दिली, झाडं लावण्यासाठी झाडे दिलीत. तरी आज हा कार्यक्रम वृक्षारोपणचा आणि बाकड्या लोकार्पण सोहळा झालेला आहे. तरी सर्व मुस्लिम बांधव आमचे बहुसंख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल हिंदू मुस्लिम सर्व बांधवांचं मी मनापासून मुस्लिम बांधवांच्या तर्फे स्वागत व हार्दिक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.